सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा तिसरा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. तसं त्याने भेटायला बोलावलं होतं आणि त्याला मनातलं सांगून भेटून तिला सगळं सांगायचंही होतं. तसा तो म्हणाला, मी पटकन गाडी पाठवतो, ये लवकर. पण ती म्हणाली ती म्हणाली मला नाही यायचं, मला भेटायचं पण नाही आहे, मला माझी कामं आहेत. तसा तो थोडा चिडला होता. तो घरी आला तर ती घरी नव्हती. तसा तो सोफ्यावर बसून तिची वाट बघू लागला होता. तो खरंच खूपच चिडला होता आज. आणि तशातच त्याला आज मॅगझिनमध्ये तिचे दोन वेगवेगळ्या मुलांसोबत फोटो होते. मॅगझिनमधला आणि न्यूजपेपरमधला मुलगा तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला केक भरवताना आणि दुसऱ्या फोटोमध्ये तिच्या कपाळावर किस करताना नेमके असेच फोटे फोटो त्या न्यूजवाल्यांनी टाकले होते. आणि ते पाहून तो जरा जास्त चिडला होता. तशी ती घरात आली, जरा उशिराच आली रात्रीची घरामध्ये. तेव्हा तो हॉलमध्ये बसून सोफ्यावर तिची वाट बघत होता. ती आली तसा तो तिला आडवा हात करून म्हणाला, कुठे गेली होतीस? तशी ती म्हणाली, मला पण कामं असतात माझी माझी, म्हणून गेले होते. आणि तो आता तिला तो फोटो दाखवत म्हणाला, मला तुला हे काम होतं का त्या मुलांच्या गळ्यात पडायचे, त्यांच्याकडून किस करून घ्यायचे, हेच काम होते का तुझे महत्त्वाचे? त्यामुळेच तुला माझी गरज वाटत नाही ना? ती म्हणाली, अर्णव तोंडाला येईल ते काही बोलू नका बरं का. आणि तो तिला जवळ ओढून घेत म्हणाला, का मी हात लावलेला जमत नाही, मी साधं बोलू पण शकत नाही का?
आता तो बोलता बोलता तिच्या गळ्यावर, तिच्या गालावर हात फिरवत होता आणि म्हणत होता, कुठे हात लावतात ग ते तुला? इथे इथे आवडतात का त्यांचे हात तुला? आता तो इथे तिथे हात लावत होता आणि ती त्याला दूर ढकलून म्हणली, अर्णव सोडा. काय काय करताय काय तुम्ही? आणि ती तशीच त्याला धक्का देऊन रूममध्ये निघून गेली. पण आता तोही तिच्या मागे मागे रूममध्ये गेला आणि अर्णव रूममध्ये भिंतीवर स्वतःच्या हाताच्या मुठी आदळत होता आणि ती वॉशरूममध्ये होती. तेवढ्यात तिच्या फोनवर मेसेज वाजला आणि तो असा होता की, हे स्वीटहार्ट, काय म्हणाला तुझा तो खडूस नवरा? तू सांगितलं का आपल्याबद्दल? खूप राग आहे बरं त्याला. आपले नाते लवकर सांग. तसा अर्णव आणखीन चिडला आणि त्याने पण कुणाला तरी फोन करून त्या नंबरचे हातपाय तोडायला सांगितले. तशातच ती बाहेर आली आणि आता त्याचा राग तो तिला पुन्हा भिंतीसोबत दाबत म्हणाला, कोण आहे तो? काय नातं आहे तुमचं? आणि काय नातं आहे तुझ्याशी सांग ना. ती म्हणाली, का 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 सांगू काय नातं आहे ते माझं त्याच्याशी? तुमच्याशी? तुम्ही कोण आहात? कसल्या अधिकाराने मी सांगू तुम्हाला? कुठला अधिकार आहे मला आणि कुठला अधिकार दिला आहे तुम्ही? तेव्हा मी तुम्हाला माझ्या सगळ्या आयुष्यातलं सगळं काही शेअर करू? आणि तो म्हणाला, अर्णव गोयंका, नाव लक्षात ठेव. ती म्हणाली, हो ठेवते ना. तसा तो तिचे पुन्हा खट घट्ट खांदे दाबून म्हणाला, तू मला दुसऱ्या इतकं कुणाच्या जवळ गेलेलं अजिबात चालणार नाही. आता बघ त्या दोघांचे मी काय हाल करतो ते. तशी ती म्हणाली, मिस्टर अर्णव गोयंका, तुम्ही असं काही करणार नाही बरं का?
आणि आता तो तिचं बोलणं न ऐकताच खरंच खूपच रागात खाली निघून गेला. आता ती घरात चिंतेत होती. तेवढ्यात रात्रीच्या अकरा वाजता हॉस्पिटलमधून फोन आला आणि आज अर्णवची मीटिंग होती. अजून तो घरी आलाही नव्हता. आणि तिने त्याला साधं सांगितलंही नाही की मी बाहेर चालले म्हणून. जसं ती आठ दिवस घरी आलीच नव्हती. तिला अर्णवने खूप फोन केले, पण तिने एकही फोन घेतला नाही. आठ दिवसांनी घरी आली आणि त्याने ठरवलं होतं की ठरवलं होतं की जर ती आज घरी नाही आली तर तो ज्या मुलांना मारलेला आहे ना त्या दोघांच्याही घरी जाऊन त्यांना जाब विचारेल म्हणून. तसा तो जरा लवकरच आला होता घरी आज, पण तो घरी आला तेव्हा ती घरीच होती. त्याच्या आधी आली होती ती. तिला पाहून तो म्हणाला, झालं का तुझं प्रियकरासोबत राहून? किती दिवस बाहेर राहशील त्याच्यासोबत आणि किती तोंड काळं करशील? तसे ती म्हणाली, झालं का तुमचं पुन्हा चालू? अहो काय हे, काही काय बोलता तोंडाला येईल ते, परत तुम्हाला पश्चाताप होईल. वाटेल असे बोलू नका. तो म्हणाला, का? तू त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये त्याच्या घरी राहून येते येऊ शकते ना, मग मी बोलू पण शकत नाही का साधा? का सांग ना. तशी ती त्याला तशी ती त्याच्यावर रागवून पुन्हा घरून निघून जाते आणि त्या मुलांना जाऊन भेटते. तर ते म्हणतात, प्रेषिता तू त्याला का नाही खरं सांगत? जर तू खरं नाही सांगितलं तर ना आम्हाला पण त्रास होईल आणि तुलाही, आणि जरा जास्तच त्रास देतोय तो तुला. ती म्हणाली, अरे कसं सांगू, त्याने मला माझा अधिकार दिला नाही, विश्वास ठेवला नाही माझ्यावर, तरी का सांगू मी?
ती म्हणाली, बघ आता तूच तुझ्या हाताने दिलेलं चॅलेंज स्वीकारलं आहे त्याचं आणि त्यांनी ते खरं पण केलं आहे. मग तर आता तुला सहन करावंच लागेल ना. आणि तूच तुझ्या हाताने पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. बरं चल जा आता घरी, नाहीतर तुझा तो बिना फळ्याचा चालणारा खडू पुन्हा आमची वरात काढेल. तसे ते सगळे हसले. ती म्हणाली, हो जाते बाबा. आणि त्याला पुन्हा विचारणार आहे का मला त्रास देतो म्हणून. तशी ती घरी आली. तो घरी नव्हता, पण तिने त्याच्यासाठी आज जेवण बनवून ठेवले होते. तो घरी आला. संध्याकाळी जेवण केलं दोघांनी, पण टेबलाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यावर बसूनच. दोघांचंही जेवण झालं. झोपायला गेले एका रूममध्ये. एकाच रूममध्ये राहत होते बेडवर, तरी तिने आज उशांचा ढीग मध्ये मांडला. आणि तो म्हणाला, ही काय नाटकं आहेत, का मांडल्यात उशामध्ये? ती म्हणाली, तुम्ही मला अधिकार देणार नाही त्यापेक्षा असंच बरं ना. आता तो म्हणाला, हट्ट तू करतेस ना, का जातेस त्या मुलांना भेटायला, सांग ना. ती म्हणाली, याचं कारण मी नाही सांगू शकत, कारण तुमच्यात आणि माझ्यात कसलंही नातं नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही आणि त्यांचं नातं माझ्याशी खूप जुनं आहे तुमच्या आधीही. तुम्ही मला अधिकार देत नाही, मग मी का सांगू? तो म्हणाला, अगं तुझ्या हट्टामुळेच पुसली आहे मी तुझी नवीन ओळख आणि तुला जुनी ओळख, आणि मी तुला नाव देतो आहे माझे अधिकार नाही म्हणतेस, नाही म्हणतेस. ती म्हणाली, बरं पुरे आता, मला झोप आली आहे. आणि तो म्हणाला, तू फक्त एकच ऐक, तू तू फक्त माझी पत्नी आहेस आणि पत्नी बनूनच राहायचं आहे, कळलं? आणि त्यातच समाधान मानायचं.
आणि आता तोही तिच्याकडे पाठ करून झोपला. त्याने सगळा उशांचा ढीग खाली फेकून दिला होता. पण प्रिया प्रेषिता तिकडं तोंड करून गालातल्या गालात हसत होती, कारण तो तिच्यावर हक्क दाखवायला लागला होता बोलून का होईना. आणि तिला खूप छान वाटत होतं तो अधिकाराने बोलतोय म्हणून. पण बाकीचे अधिकार तिला अजून त्याने दिलेच नव्हते. तसं तो सकाळी सकाळी खूप लवकर मी खूप लवकरच मीटिंग होती म्हणून घरून निघून गेला. तसं त्याला एका गाडीच्या धडकीने ॲक्सिडेंट झाला होता. प्रेषिताला फोन पण आला, पण तरी ती त्याला पाहायलासुद्धा गेली नाही. तिने जरा मनावर दगड ठेवला. तो मनातच म्हणाला, त्या मुलांना लागलं होतं तर आठ दिवस हॉस्पिटलमध्ये होती आणि मला साधं पाहायलासुद्धा नाही आली. मी नवरा आहे तिचा. मग त्याला तिचं बोलणं आठवलं की नवरा बायकोला सगळे अधिकार द्यायचे असतात, ते पण नुसतं चॅलेंज दिलं म्हणून कुणी पूर्ण करत नाही आणि दोघे पण नवरा बायको होत नाहीत. एकत्र राहणं एवढंच नसते दोघांमध्ये. दोन व्यक्ती मनाने, शरीराने, श्वासाने एकत्र येणं म्हणजे नवरा बायको. आणि त्याने आता त्या आता तिचा पहिल्या रात्री केलेला अपमान त्याला आठवत होता. त्यांनी छळलेलं, केलेले घाणेरडे आरोप हे सगळं त्याला आठवलं. मग तो मनातच म्हणाला, कशी येईल ती माझ्याजवळ? कुठलेच अधिकार दिले नाही. उलट तिला मी किती छळलं, त्रास दिला, तिरस्कार केला, मग ती मला काय येईल बघायला? पण आता कुणास ठाऊक, त्याला तिची खूप आठवण येत होती. तिचा तिरस्कार होता, त्याचा तिरस्कार होता तिच्यासाठी की प्रेम, हे त्यालाही कळत नव्हतं. तो तिच्याकडून अपेक्षा लावून बसला होता की ती येईल म्हणून. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. धन्यवाद.